वर्सोवा समुद्र किनाऱ्यावरील खाडीत मोठ्या प्रमाणावर गाळ साचल्यामुळे आज ड्रोन सर्वेक्षणास सुरुवात करण्यात आली आहे. एका महिन्यात ड्रोन सर्वेक्षण पूर्ण करून एका वर्षाच्या आत वर्सोवा खाडीतील चार किलोमीटर परिसरातील संपूर्ण गाळ काढला जाईल असे आश्वासन यावेळी खासदार रवींद्र वायकर यांनी कोळी बांधवांना दिले. यासोबत वर्सोवा गावातील ड्रेनेज, पिण्याचे पाणी आणि रस्ते तसेच इतर समस्या देखील एका वर्षाच्या आत सोडवल्या जातील असेही वायकर यांनी यावेळी म्हटले आहे. खाडीत मोठ्या प्रमाणावर गाळ आणि खाडीतील पाणी दूषित झाल्यामुळे मासेमारीवर देखील परिणाम झाला. त्यामुळे महापालिकेच्या माध्यमातून ड्रेनेजची S T P sewerage treatment plant देखील उभारणार असल्याचे यावेळी वायकर यांनी सांगितले. खासदार झाल्यानंतर रवींद्र वायकर हे प्रथमच मतदारसंघातील वर्सोवा या ठिकाणी स्थानिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आले होते.
अ, प्रामुख्याने मी ज्यावेळेला गणपती विसर्जनाच्या दिवशी रात्री दीड दोन वाजता या खाडीमध्ये होतो, त्यावेळेला पाहिलं तर अत्यंत गढूळ पाणी होतं खाडीचं. आणि ती खाडी आत्तापर्यंत त्यांना विचारणा केल्यानंतर आत्तापर्यंत तीस वर्षामध्ये खाडीमध्ये जे डिसिल्टिंग व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं गणपतीचं विसर्जन मोठ्या प्रमाणात उपनगरातल्या मोठे मोठे गणपती सर्व आपण इथे आणतो, कारण तलाव बंद केले, सर्व काही बंद केले, त्यामुळे त्याचा जोर इथे येतो.
आवाज कमी करा ना.
तर या तीस वर्षामध्ये आम्ही ही खाडी कधी डिसिल्ट केलीच नाही. सर्वे झाला असेल पहिला, पण डिसिल्ट झाली नाही. आणि त्यामुळे दुसरं बघितलं की हे संपूर्ण संडासचं पाणी जे आहे, म्हणजे जोगेश्वरी, अंधेरी, गोरेगावच्या त्या एकापासून जेवढ्या बिल्डिंग्स आहेत त्यांची ड्रेनेज लाईन, गटर लाईन ही इथपर्यंत आलेली आहे. जर आपण म्हणतोय मुंबई शहरामध्ये एस टी पी हे माझ्या वेळेलाच मी चालू केले, सिवर ट्रीटमेंट प्लांट आठ ठिकाणी आपण, मग गजदर बांध असो, ब्रिटानिया असो, हाजी अल्ली असो, हे आपण चालू केले होते. पण इथं देखील ते करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि नाहीतर हे संडासचं पाणी अशा पद्धतीने गटाराचं आलं म्हणजे जोगेश्वरीच्या एका टोकापासून अंधेरीच्या दुसऱ्या एका टोकापासून तिकडून जे येणारं ड्रेनचं पाणी, शौचालयाचं पाणी, सीवरचं पाणी जर आम्ही असंच इथे सोडणार असो, आम्ही सांगतोय की दोन किलोमीटर आम्ही समुद्रात सोडतो, पण नाही आहे, सत्यस्थिती आहे की तेच सोडतात. आणि त्यामुळे ही संपूर्ण खाडी अत्यंत खराब झालेली आहे. त्याचा परिणाम त्यांच्या मच्छीमारीवरती होतोय. हा मच्छीमारीवरती होणारा परिणाम हा दूर करणं गरजेचं आहे. दुसरं, माझ्या वेळेला आम्ही बेसच्या माध्यमातून इथून मढला जाण्यासाठी आपण बोट चालू केली होती, पण त्याच्यानंतर इथून एवढे मोठमोठे ब्रिज करतोय आपण, परंतु इथून वर्सोवा टू मढ हा ब्रिज कधी आपण घेतलाच नाही. तर तो ब्रिज देखील घ्यायला पाहिजे की जेणेकरून लोकांना येणं जाणं सोपं होऊन जाईल. आणि जे होण्यासारखं आहे ते आपण करत नाही आहे. त्यामुळे तिथली लोकं आता त्यांच्या ज्या संस्था आहेत मच्छीमारांच्या जेवढ्या होत्या हे सर्वजण आले होते. आणि शासनाने काल पी प्रदीप म्हणून आहेत, त्यांचे कमिशनर म्हणून हे केलेत, आणि चांगला एक अधिकारी आहे की ज्या वेळेला मी पालकमंत्री रत्नागिरीला होतो त्यावेळेला ते कलेक्टर होते, तर त्यांच्या सहयोगाने आपण आता या ठिकाणी पुढची कामं करू. पण आजचा जो ड्रोन सर्वे आहे एम लॅबच्या माध्यमातून आपण करतोय, तर याच्यामध्ये चार किलोमीटरचा हा परिसर दिलेला आहे. म्हणजे इथून जुहूपर्यंत जातो आणि या बाजूने एक किलोमीटर असा हा चार किलोमीटरचा ड्रोन सर्वे आपण होणार आहे. त्यानंतर इथून बोटीच्या साहाय्याने समुद्राच्या आतमध्ये कुठपर्यंत गाळ आहे, किती गाळ आहे, हा सर्वांचं सर्वे हा एक महिन्यात पूर्ण करायचा आहे. आणि याच्यासाठी फिशरीच्या माध्यमातून दहा लुक दहा लाख रुपये त्यांना देण्यात आले आणि त्याची सुरुवात ही आपण करतोय. हे इथं झालं तरी केंद्राच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आणखीन काही चांगलं करता येईल. समजा या लोकांना जेटी पाहिजे, आणखीन काही सुविधा पाहिजे, वॉर्ड ऑफिसर देखील आलेले आहेत, ते इथे स्वच्छतेसाठी काही नाही आहे, गल्ल्या अत्यंत खराब झालेल्या आहेत, कायदा कानून आहे की नाही मला कळत नाही. त्यांना आता विचारल्यानं म्हणतात त्यांना तसं नका करू, तसं नाही, आपल्याला रोड देखील चांगले केले पाहिजे, स्वच्छता देखील चांगली केली पाहिजे, त्यांचे गटारं देखील चांगले केले, ते एकत्र कनेक्टिव्हिटी करून नंतर त्याच्यावरती ट्रीटमेंट करता आपण सिवरचं बसवणार ट्रीटमेंट, तर ती देखील व्यवस्था केली पाहिजे. ते नाही म्हणतात म्हणून नाही, त्यांना पटवून देणं चांगलं काय आहे ते दाखव देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्या पद्धतीने आजपासून एका वर्षामध्ये ही जेवढी मी कामं घेतलीत ती तेवढी संपूर्ण कामं पूर्ण करणं आणि केंद्राच्या माध्यमातनं, कारण हा विषय समुद्राचा हा केंद्राचा आहे, तर जास्तीत जास्त मेरीटाईम बोर्ड आणि केंद्र यांच्या कोऑर्डिनेशनने जास्ती. आणि मी हा विधान लोकसभेत मांडलाय प्रश्न, बजेटच्या वेळेला मार्चच्या एंडला जेव्हा चालू होईल त्यावेळेला यांचे जे बाकीचे प्रश्न सांगितले की त्याने एक मुद्दा केला की शेतकऱ्यांना ज्यावेळेला जास्त पाऊस होतो किंवा आणखी काय होतं, निसर्गाचं हे होतं, कोप होतो, त्यावेळेला त्यांना जर विमा मिळतो किंवा काही सरकारच्या माध्यमातून मदत होते, हे जेव्हा समुद्रात जातात अशाच वेळेला त्यांची बोट हे जाते किंवा जीवितहानी वित्तहानी होते, तर आम्हाला काय? तर हा प्रश्न देखील केंद्राच्या माध्यमातला आहे, तर तो प्रश्न देखील आपण सोडवू तिथे. तर हे प्रश्न मार्गी लागणं हे अत्यंत गरजेचं आहे, एक चॅलेंजिंग वर्क आहे आणि ते मी स्वीकारले.